Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. सोलापूर महापालिकेला तब्बल 42 कोटींचा भुर्दंड, प्रशासन चुकले.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापूर शहराला केंद्र सरकारच्या जवाहरलाल नेहरू अर्बन रिन्युअल मिशन या अंतर्गत मिळालेल्या 100 बसेस चांगल्याच गाजत आहेत. यातील एक बस जळाली तर उर्वरित 99 बसेसच्या जेसी क्रॅक झाल्या. सोलापूर महापालिकेने अशोक लेलँड कंपनी विरोधात दाखल केलेल्या प्रकरणी लवाद तसेच जिल्हा कोर्टात विरोधात निकाल दिला. 2014 मध्ये 38 कोटींपैकी 17 कोटी रुपये महापालिकेने भरले होते आणि उर्वरित 21 कोटी प्रलंबित ठेवले होते. निकाल विरोधात गेल्यामुळे आता या 21 कोटी रुपयांवर महापालिकेला व्याज आणि दंडासह तब्बल 42 कोटी रुपये भरावे लागणार आहेत. या बसेसचा कोणताही वापर झाला नाही. सध्या त्या राजेंद्र चौक बस डेपोत धूळ खात पडल्या आहेत. महापालिकेला आपली बाजू व्यवस्थित मांडता आली नाही असे मत आयुक्त सचिन ओंबासे यांनी व्यक्त केले. महापालिका प्रशासन तसेच सोलापूर शहरातील लोकप्रतिनिधींनी याकडे दुर्लक्ष केल्यामुळे परिवहनची अवस्था बिकट झाली असून त्यातच आता नाहक 42 कोटी रुपयांचा भुर्दंड बसणार आहे, हे दुर्दैव. सोलापूर महापालिकेने बोगस डॉक्टर असलेले CK मंडल आणि राय यांच्या दवाखान्यावर आठवड्यापूर्वी मारले छापे. त्यांच्या प्रमाणपत्रांची तपासणी सुरू. 4 निलंबित झालेल्या सोलापूर महापालिकेच्या अभियंत्यांनी दिलेल्या 96 बांधकाम परवान्यांपैकी 70 बांधकामे पाडावी लागणार. आयुक्तांकडे सादर झाला अहवाल. सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद 10 ऑगस्टपर्यंत रजेवर असल्यामुळे झेडपीचे सीईओ कुलदीप जंगम सांभाळणार जिल्हाधिकारी पद. सोलापूर जिल्ह्यात अस्मिता अभियानाच्या माध्यमातून 13,521 दिव्यांग बांधवांना देण्यात आली घरपोच प्रमाणपत्रे. एकूण 25 शिबिरे पार पडली. माढा तालुक्यातील संत शिरोमणी सावता महाराज यांच्या तीर्थक्षेत्र अरणमध्ये विठुरायाची आणि संत सावता माळी यांच्या पालख्यांच्या दर्शनासाठी झाली भाविकांची मोठी गर्दी. आज सायंकाळी होणार श्रीफळ हंडीचा सोहळा.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in 1 litre, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
Lords ply and laminates, सोलापुरात प्रथमच ॲक्वांट या कंपनीचे डिझायनर सॅनिटरी वेअर. तुमच्या बाथरूमच्या कलरला मॅच होणारे विविध प्रकारचे commode, wash basin, sanitary ware, सर्व प्रकारचे wash basin, stone wash basin, artistic wash basin, pedestal wash basin, intelligent smart toilet तसेच डिझायनर कमोडची भरपूर व्हरायटीज आणि बाथरूम मधील एक्सेसरीज व फिटिंग्स उपलब्ध. लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन WIT college समोर, Solapur. मोबाईल 9511879967.
मंत्री छगन भुजबळ आज संत शिरोमणी सावता महाराज यांच्या श्रीफळ हंडी सोहळ्यासाठी अरणमध्ये राहणार उपस्थित. अरणमध्ये गाजलेल्या 10 वर्षाच्या कार्तिक खंडाळे खून प्रकरणात मुख्य सूत्रधार दुसरा चुलत भाऊ सचिन खंडाळे याला देखील अटक. आषाढी वारीतील दर्शन रांगेचा मंडपाचा ठेका देतो म्हणून ठेकेदाराकडून टक्केवारी घेतल्याच्या आरोप प्रकरणी विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांना पाठवले सक्तीच्या रजेवर. सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांची माहिती. अक्कलकोट तालुक्यातील कुरनूर धरण 100% भरल्यामुळे धरणातून सोडले 300 क्युसेक वेगाने पाणी. उजनी धरणात दौंडमधून येत आहे 5300 क्युसेक वेगाने पाणी. धरणातील पाणी पातळी 95%. आता कॅनलमधून सोडलेल्या पाण्याचा विसर्ग कमी केला. सोलापूरसह हिंगोली, जालना, लातूर, नांदेड, उस्मानाबाद, परभणी, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे येथे काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस पडण्याची हवामान खात्याने व्यक्त केली शक्यता. राज्यभरातील 42 वन अधिकाऱ्यांच्या शासनाने केल्या बदल्या. सोलापूरच्या सामाजिक वनीकरणाच्या वनाधिकारी मनीषा पाटील यांची नागपूरमध्ये बदली. Solapur जिल्ह्यात पुन्हा मोठ्या प्रमाणावर सुरू झाली हातभट्टी दारूची विक्री. पोलीस अधीक्षकांनी लक्ष देण्याची मागणी. छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट विजय घाडगे पाटील यांना मारहाण केल्याप्रकरणी राष्ट्रवादीचे तत्कालीन प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण अखेर पोलिसांना शरण.
विवाहबंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
शासनाकडून कर्जमाफी होईल या आशेने शेतकरी भरेनात पीक कर्ज. पीक कर्जाची थकीत रक्कम पोहोचली 37,000 कोटींवर. सांगलीच्या तांदुळवाडीमध्ये जलजीवन मिशन योजनेतील कंत्राटदाराची आत्महत्या. 35 वर्षीय हर्षल पाटील असे या कंत्राटदाराचे नाव. सुमारे 1.5 कोटी रुपयांची सरकारकडून थकबाकी. 2023-24 या वर्षात प्रतिदिनी 34 किलोमीटर इतक्या वेगाने महामार्ग बांधणीचे काम झाले. मात्र सरत्या वर्षात कामाचा वेग मंदावला. नितीन गडकरी यांनी दिली माहिती. एप्रिल ते 14 जुलै 2025 या दरम्यान Maharashtra तील 91,429 हेक्टरवरील पिकांचे झाले नुकसान. केंद्रीय कृषी मंत्र्यांनी लोकसभेत सादर केला अहवाल. अहमदाबाद प्लेन क्रॅश प्रकरणातील 2 ब्रिटिश कुटुंबियांना चुकीचे मृतदेह मिळाले. नातेवाईकांशी DNA जुळत नाही. भारताने म्हटले, आम्ही चौकशी करत आहोत.
Kia, movement that inspires.
Operation सिंदूरवर संसदेमध्ये होणार मंगळवारी चर्चा. राज्यसभेच्या कामकाज सल्लागार समितीने घेतला निर्णय. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी राजीनामा दिल्यामुळे नव्या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीची केंद्रीय निवडणूक आयोगाकडून तयारी सुरू. मिंत्रा या ई-कॉमर्स कंपनीने फेमा या कायद्याचे उल्लंघन केल्याप्रकरणी ईडीने मिंत्राविरोधात भरला 1654 कोटी रुपयांचा खटला. देशातील सरकारी बँकांनी तब्बल 12 लाख कोटी रुपयांची कर्ज केली राईट ऑफ. भारताशी चर्चेसाठी पाकिस्तानचे पंतप्रधान तयार. 2 महिन्यांपूर्वीही चर्चेचा आला होता प्रस्ताव. भारताने आधीच सांगितले, फक्त पीओकेवर चर्चा करू.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.